नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणींना असं वाटतं की साडीमध्ये काकूबाई टाईप लुक मिळतो, पण मैत्रिणींनो, सध्या मार्केटमध्ये इतके सुंदर सुंदर साड्यांचे डिझाईन्स आणि पॅटर्न आलेले आहेत की ज्यामध्ये तुम्ही एखाद्या हिरोईनपेक्षा कमी दिसणार नाही. त्यासाठीच नवीन साडी खरेदी करताना साड्यांची योग्य फॅब्रिक आणि त्यावरील डिझाईन्स ही सुंदर पाहूनच साड्यांची खरेदी करावी. त्यासाठीच आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले साड्यांचे ब्युटिफुल डिझाईन्स घेऊन आलेले आहे. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा रिच, रॉयल व सुपर सॉफ्ट फॅन्डी सॅटिन फॅब्रिकच्या साड्या सध्या मोस्ट ट्रेंडिंगमध्ये आहेत. सिम्पल पण एलिगंट साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाचा हेवी डिझायनर ब्लाऊज पाहायला मिळतो. या ब्युटिफुल ब्लाऊजवरती थ्री कॉन्ट्रास्ट कलरचे thread work with golden beads वर्कचा designer blouse अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देतो. जर तुम्हाला काठपदर साडीऐवजी मॉडर्न व क्लासी लुक देणारी नवीन साडी ट्राय करायची असेल तर तुम्ही सुद्धा अशा ब्युटिफुल फॅन्डी सॅटिन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साडींमध्ये खूप सुंदर आणि फ्रेश कलर्स पाहायला मिळतात. सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल विस्कोस कॉटन फॅब्रिकच्या साड्याही सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या ब्युटिफुल साडीवरती shibori print with batik print केल्यामुळे ही साडी रिच, रॉयल व हाय क्लास लुक देते. ह्या साडीसोबतच साडीला कॉम्प्लिमेंट करणारा मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्कचा ब्लाऊज दिलेला आहे, जो साडीतील लुक पूरक करतो. अतिशय सुंदर आणि लाईट वेट सॉफ्ट कॉटनच्या साड्या नेसल्यावरतीही तितक्याच कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा टिश्यू साड्याही खूपच हाय डिमांडिंग आहेत. या साड्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे ह्या साड्या अतिशय लाईट वेट आणि सॉफ्ट असतात. ज्यांना साडीमध्ये दिवसभर अजिबातच राहायची सवय नाही, त्या देखील इझिली अशा साड्या दिवसभर कॅरी करू शकतात. ह्या साड्यांमध्ये डस्टी कलर्स आहेत, जे नेसल्यावरती खूपच मॉडर्न आणि आकर्षक दिसतात. ह्या ब्युटिफुल साडीवरती तुम्हाला ट्रेंडी सिक्वेन्स वर्क केलेलीही पाहायला मिळते. ट्रेंडी, स्मार्ट आणि रिच लुकसाठी तुम्ही अशा लाईट वेट मॉडर्न साड्या नक्कीच ट्राय करू शकता. अशा लाईट वेट साड्या अगदी कॉलेज तरुणीपासून ते 40 ते 45 एज ग्रुपमधील महिलांनी नेसल्यानंतर तितक्या स्मार्ट आणि यंग दिसतात. सध्या अशा super light weight soft cotton फॅब्रिकच्या साड्याही सध्या हाय डिमांडिंग आहेत. या संपूर्ण साडीवरती अजरक प्रिंट केलेले असून सिक्वेन्स वर्कचे टचअप दिलेले आहे. अजरक प्रिंट ही नेहमीच हाय क्लास आणि रिच लुक देते. ही साडी ऑफिस वेअरसाठी किंवा डेली प्रोफेशनल लुकसाठी अगदी बेस्ट आहे. जर तुम्हाला ही साडीमध्ये स्मार्ट, सुंदर आणि हाय क्लास दिसायचं असेल तर तुम्ही अशा ब्युटिफुल साड्यांची निवड नक्कीच करा. आज मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या साड्यांची प्राईस अंदाजे 1200 ते 1400च्या दरम्यान असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.